माझा नवरा मला रोज एक प्रश्न विचारतो. कुठला हो?
गिरीश का गाना सुनोगे?
अरे गिरीश का गाणं नाही, मी कसा दिसतो?
गिरीश का गाना सुनोगे?
तर आज चालले तर ऑफिसला.
सुनोगे?
आज भोगी आहे, आज सुट्टी तुमच्या मालकाने दिली नाही काय?
भोगी भोगी आमच्याकडे भोगीला सुट्टी नसते.
भोगीला सुट्टी नसते. इकडे ना माझं अजून आवरायचं आहे तसं. सकाळी चालले ते पहिला ह्यांना घालवले की नाही मग.
एक मे सुट्टी असते आम्हाला.
एक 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 मे.
मे.
अच्छा. आणि हे बूट घातले, ब्लॅक बूट घालून सवय झाली ना, तर हे बूट जेव्हा जेव्हा घालतील ना, म्हणजे आता दोनदा घातलेत काल आणि आज, ते बघ एकच विचारणार, चांगलं वाटतं, चांगलं वाटतं, वाटतो रे बाबा चांगलं.
ते चांगलं वाटतं का? असू बाबा, काय नाही म्हणून पप्पाला चांगलं नको अरे वय झालायचं काय, मला लग्नाला जायचं नाही आहे.
आता तुमचं वय झालंय, तुम्ही म्हातारे झालाय.
प्रोफेशनमध्ये चांगले वाटतात का? ड्रेस कॉम्बिनेशन काहीतरी असतं.
काय असतं?
असतं ते काय तुम्हाला काय करणार का?
बरं तुम्ही सांगा कमेंट करून मला, तर ह्यांचा ना लुक चांगला वाटतो का?
शूजची पॅन्ट घातले त्याच्यानंतर तो माझा लुक नाही, मला पॅन्टवर बूट चांगले दिसतात का?
आता मला रोज विचारायला पाहिजे.
माझा लुक मला नको आहे.
बरं,
मी चांगलाच दिसतो काय मला माहिती आहे.
तू हिरो नंबर वन आहेस बाबा, खरं बूट हां चांगले दिसतात, चांगले दिसतात. नंबर वन हां, good good.
Thank you, thank you so.